मित्रांनो, आपल्या राज्याचे जे उपमुख्यमंत्री आहेत ना अजित पवार, हो तेच अजित पवार की जे सतत चर्चेत असतात, वादात असतात. अहो पण चर्चा असती कुठली आणि वाद होतो कुठून? फक्त त्यांच्या बोलण्यामधून. आता हे अजित पवार काम करणारे नेते आहेत असं आपल्याकडं म्हटलं जातं, पण ते त्यांच्या कामापेक्षा त्यांच्या वादग्रस्त विधानामुळे ते अधिक चर्चेत राहतात, अधिक वादात सापडतात. बघा, त्यांनी आजवर अनेक अशी वादग्रस्त विधानं केलेली आहेत आणि त्याच्या मोठ्या चर्चाही झाल्या, त्याचे वादही झाले आणि काही प्रमाणात अजित पवारांचं नुकसानही त्यामुळे झालं. आता अलीकडचंच बघा, महिला IPS अधिकाऱ्यांना दमदाटी केल्याचं प्रकरण सोलापूर जिल्ह्यातलं कुर्डूचं, खूप बदनामी झाली बघा त्यांची यामुळं. आणि तरी सुद्धा आता त्यांच्या बोलण्याचे पडसाद शेजारच्या राज्यात सुद्धा उमटले आहेत. काय झालं बघा, अजित पवार परवा पुण्याच्या दौऱ्यावर आले होते, त्यावेळी एका महिलेने त्यांना वाहतुकीच्या प्रश्नावर म्हणजे वाहतुकीच्या कोंडीबाबत एक जाब विचारला. महिलेनं अजित पवारांना म्हटलं, ते पर्रीकर जसे फिरत होते ना तसं तुम्ही फिरा, म्हणजे सत्य परिस्थिती तुमच्या समोर येईल. आता बघा, पर्रीकर म्हटलं की देशभरामध्ये एकच चेहरा समोर येतो, गोव्याचे माजी मुख्यमंत्री आणि केंद्रीय संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर. पण तरीही अजित पवारांनी या महिलेला विचारलं, कोण पर्रीकर? आणि मग नेमकी इथंच ठिणगी पडली. मनोहर पर्रीकर हे भाजपाचे प्रसिद्ध नेते, अजित पवारांना मात्र अजित पवार त्यांना ओळखत नाहीत, म्हणजे निदान त्यांच्या प्रश्नातून तरी तसंच दिसलं ना. आणि मग याच्या पडसाद गोव्याच्या राजकारणात उमटले नसते तर नवल. गोवा भाजपाचे दामू नाईक प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांनी अजित पवारांची अक्षरशः धुलाई केली. अज्ञानी उपमुख्यमंत्री, वेड पांघरून पेडगावला जाणं असं बरंच काही ते बोलून गेले. गोवा भाजपचे हे जे आहेत नाईक, त्यांनी पवारांच्या या बोलण्याचा पुरता समाचार घेतला. बघा, त्यांच्या वक्तव्यावर समाचार घेताना मनोहर पर्रीकर हे असे व्यक्तिमत्व आहे जे फक्त गोव्यातच नाही तर देशाच्या पातळीवर त्यांना ओळखलं जातं. त्यांच्या नावाने केवळ गोव्यातच काय घेऊन बसला तर मुंबईमध्ये, उत्तर प्रदेशाची राजधानी लखनौ यासारख्या मोठ्या शहरात सुद्धा अनेक संस्था आणि केंद्रे या पर्रीकर यांच्या नावानं उभारण्यात आली आहेत. अशा वेळी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे कोण पर्रीकर असं म्हणतात. मनोहर पर्रीकर यांच्यासारख्या महान व्यक्तिमत्वाच्या कार्याची माहिती उपमुख्यमंत्र्यांना नसणं म्हणजे वेड पांघरून पेडगावला जाण्यासारखं आहे. अजित पवारांचं असं म्हणणं म्हणजे त्यांचं राजकीय अज्ञान आहे, म्हणजे ते अज्ञान असं दिसूनही आलेलं आहे. अशा पद्धतीचा घणाघात या नाईक यांनी केला.
गोव्यातून तर काय हो, अजित पवार यांच्यावर टीका होतच आहे, पण महाराष्ट्रात सुद्धा या आता पुन्हा नव्या वादाची शक्यता आहे. अर्थात अजित पवार यांना मनोहर पर्रिकर यांच्याबाबत माहिती नसेल असं अजिबात असूच शकत नाही मित्रांनो. अहो ते शक्य सुद्धा नाही ना हो. अहो सामान्य माणसांना जर या पर्रिकरांचं नाव माहीत आहे तर मग अजित पवारांना नसेल असं कसं होईल हो? राजकीय तज्ज्ञांना वाटतं की हे अजित पवार बोलता बोलता चुकून ते बोलून गेले असतील, पण कोणाकोणाला तर वाटायला लागलंय की भाजपच्याच एका प्रतिष्ठित नेत्याला कमी लेखण्याचा हा जाणीवपूर्वक केलेला प्रयत्न आहे. काही असो, अजित पवार पुन्हा बोलले, पुन्हा एकदा फसले, नव्या वादात अडकले. आता काय माहिती आणखी किती काळ आणि त्यांची अशी वादाची वक्तव्य किती काळ ऐकावी लागणार आहे, पाहूया. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं एवढी एकच अपेक्षा. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.